राज्यभर झालेल्या या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचा तोंडाचा घास हिरावून घेतल्याने जगायचं कसं असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा ठाकलाय. त्यातच सरकारने पॅकेज जाहीर करून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा आरोप करत उद्धव ठाकरे सेनेकडून नाशिकमध्ये आक्रोश आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सरकारवर टीका केली आहे. शेतकऱ्यांचं कर्ज सरसकट माफ करावे, जाहीर झालेली मदत तातडीनं आठ दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, यास अन्य मागण्यांसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने सरकारचे लक्ष वेधले आहे.
परवाच पक्षप्रमुखांनी पूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन जाहीर करताच काल घाईघाईत त्यांनी फसवं पॅकेज जाहीर केलेलं आहे. हेक्टरी पन्नास हजार मिळावी ही पक्षप्रमुखांनी मागणी केलेली होती, ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी केलेली होती. आणि मग तुम्ही फक्त या राज्याच्या तिजोरीत पैसा नसताना बत्तीस हजार कोटी कशाला म्हणतात आणि कोणाच्या भरोशावर केले? शाह येतात, मोदी येतात, केंद्र सरकार पैसे देत नाही आणि तुम्ही भू-, भूलतापा देऊन या राज्यामध्ये फसवणुका करून फसवून वेगवेगळ्या स्कीमा दाखवून तुम्ही ही सत्ता आणली आणि या देशाचा राज्याचा पोशिंदा शेतकऱ्याचा कंबरडं मोडलं. अहो, यांच्या हातात सत्ता दिली तेव्हा अडीच लाख कोटी कर्ज होतं, आता साडेनऊ लाख कोटी कर्ज आहे. आमचं तर म्हणणं असं अजून एक लाख कोटी काढा आणि भरघोस मदत करा. घरं गेली, तीस आणि चाळीसात घर होतं का? दोन लाख रुपये घरा लागतात, जनावरांच्या किमती किती आहेत? आणि म्हणून एक कुठेतरी फसवण्याचं काम चालू केलेलं आहे. B P L below poverty line लोकांचा आनंदाचा शिधा कुठे गेला? दिवाळी आली, मागचे पंचनामा झाले ते पैसे नाही, ते कधी देणार? लाडक्या बहिणीचं काय करणार? शिवभोजन थाळीची परिस्थिती काय? अहो, तुम्ही या जनतेला सर्व क्षेत्रातल्या लोकांना वेड्यात काढलंय आणि हे तुमच्या अंगाशी आलंय.
या महाराष्ट्राची जनता बघते की काल शासनाने पॅकेज डिक्लेअर केलं आणि ते असं म्हणताय आहे की इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज आहे. चाळीस वर्षामध्ये असा कधीच पाऊस झाला नाही, असा पाऊस या महाराष्ट्रामध्ये झाला, हे सरकार विसरलेलं आहे. आणि म्हणताय की सगळ्यात मोठी पॅकेज घोषणा आम्ही केली, ही फसवी घोषणा आहे. चाळीस पन्नास वर्षामध्ये एवढा पाऊस झालेला नाही, शेतामध्ये माती उरलेली नाही, एक वर्ष शेत पिकणार नाहीये, माती टाकल्याशिवाय शेतकऱ्याला पीक मिळणार नाही, दुभती जनावरं गेली आहेत, विद्यार्थ्यांची फी भरायला पैसे नाहीयेत, घर राहिलेलं नाहीये, चाळी राहिलेल्या नाहीये, पिकाची नासाडी झालेली आहे. आणि म्हणून पहिली सगळ्यात अगदी मागणी कोणी केली असेल तर ती उद्धव ठाकरेंनी केली की सरसकट कर्जमाफी करा.
हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा. आणि आज सरकार म्हणते सगळ्यात मोठी गोष्ट, अजून या ठिकाणी संपूर्ण पंचनामे झाले नाही. काल गृहमंत्री असे म्हणत होते परवा की पंचनामे पूर्ण झाल्यानंतर आम्ही घोषणा करू, आणि आज मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. जे त्यांच्यामध्ये बोलण्यामध्ये सुद्धा तफावत आहे. आज पंतप्रधान आहे म्हणून त्या घाईघाईत घोषणा केली, पण ती तुटपुंजी घोषणा आहे. अजून आम-, आम्हाला असं म्हणणं आहे की उद्धव ठाकरेंची जी मागणी आहे ती महाराष्ट्राला पूर्ण करावी, या सर-, सरकारने पूर्ण करावी, महाराष्ट्राला या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावी, ही आमची पहिली मागणी.
या प्रसंगी उपनेते वसंत गीते, दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी महापौर वाघ बाळू कोकणे, वैभव ठाकरे यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.